करायचंय की या शिर्डी मतदारसंघातला दहशत मोडून काढण्याचं काम आमच्या सगळ्यांना इथे करायचं आहे. दहशत से आजादी हा आपलं घोषवाक्य आहे. इथे ज्या पद्धतीचं राजकारण केलं जातं, लोकांना वेठीला धरलं जातं, त्याच्यापासून मुक्ती देण्याचं काम आपल्या सगळ्यांना करायचं आहे. त्याचबरोबर इतर उमेदवारांना सुद्धा आपल्याला सगळ्यांना विजयी करण्याचं काम आपल्याला करायचंय. मी सहज म्हणून सांगेन की काय परवा एबीपी माझावर माझी प्रथम जयाताई आणि माझे माझे मुलाखती झाल्या, आम्ही आमची भूमिका मांडली. त्यानंतर मंत्री महोदय आमचे राधाकृष्ण विखे आणि सुजय विखे यांची मुलाखत झाली आणि ते म्हटले की संगमनेरला दहशत आहे, संगमनेरला गुंडगिरी आहे, संगमनेरचा विकास झालेला नाही. मी एबीपी माझाला त्यांनी असं म्हटलं की तुमचे प्रतिनिधी पाठवा. या माध्यमातून मी सांगतो, या चॅनलनी दोन्ही मतदारसंघाचा सर्वे करा. कुठं चांगलं वातावरण, मैत्रीपूर्ण बंधुभावाचं वातावरण कुठं आहे, कुठं स्वातंत्र्य आहे, कुठे विकास आहे, हे सगळ्याचा सर्वे या चॅनलवाल्यांनी करावा आणि मतदानापूर्वी जाहीर करावा, असं आवाहन या निमित्तानं मी करतो आहे. या व्यतिरिक्त एक गोष्ट या व्यतिरिक्त एक गोष्ट की राधाकृष्ण विखे यांना मी आणखी एक आवाहन केलं होतं. ते ज्यावेळेस संगमनेरवर आरोप करत होते, आता जाता संगमनेरवर आरोप करतात विकासाच्या बाबतीतला, दहशतीच्या बाबतीतला, मी म्हटलं एका स्टेजवर आपण येऊ. अजून माझी तयारी एका स्टेजवर येण्याची आणि पुढे हजारो लाखोचा जनसमुदाय एकदा होऊन जाऊ द्या की कोणता मतदारसंघ चांगला आहे, कुठं विकास चांगला आहे, कुठं मैत्रीची भावना आहे, बंधुभाव कुठे आहे, सहकारी संस्था कुठे चांगल्या चालतात, हे एकदा चर्चा होऊन जाऊ द्या एका स्टेजवर. हे आव्हान चार वेळा मी दिलं, पाचव्यांदा देतोय तुम्हाला मी सांगतो, माझी तयारी आहे. आपल्या सगळ्यांना एक गोष्ट सांगेल मी की आपल्या सगळ्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीला विजयी करायचंय आणि हे विजयी करीत असताना श्रीरामपूर असेल, शेजारी कोपरगाव असेल, अकोले तालुका असेल, आमचे नेवासा असेल, सगळ्या जिल्ह्यात उभे आहेत महाविकास आघाडी, राज्यात उभे आहेत सगळ्यांकरता. परंतु एक विनंती मी शिर्डी मतदारसंघाकडे करेल आणि आदरणीय प्रियंकाजींकरता मी व्यासपीठ खुलं करेल. ती एकच म्हणेल की ज्यांना ज्यांना विखेंचं हे पटत नाही ना, त्यांनी मतदान जे करायचंय ते घोगरे काकींनाच केलं पाहिजे, पंजा चिन्हालाच केलं पाहिजे. एक आमचा मित्र उभा आहे, परंतु ते मत जर चुकीच्या पद्धतीनं गेले तर ते चुकीचं होणार आहे. आपल्याला मतदान ज्यांना करायचं ते घोगरे काकीलाच झालं पाहिजे. त्यांचं म्हणणं सुद्धा राजनाथ पिपाडा यांचं म्हणणं पटत असेल तर माझी हरकत नाही, पण ज्यांना विखेचा विरोध करायचा आहे विखेंना विरोध करायचा, भाजपला विरोध करायचा, त्यांच्या जातीवादाला विरोध करायचा, त्यांच्या धर्मांधतेला विरोध करायचा, त्या सगळ्यांनी यायचंय आणि घोगरे काकींना आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला विजयी करायचे, लक्षात ठेवा. आम्ही पंचसूत्री घेऊन आलेलो आहोत. मी ती पंचसूत्री सांगत नाही, तुमच्या घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम ते करायचंय. पण आमच्या लाडक्या भगिनींना आम्ही तीन हजार रुपये आता महिन्याला देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. तीन हजार रुपये महिन्याला आपल्याला ते पोहोचणार आहेत. कारण हा शब्द महाविकास आघाडीचा शब्द हे लक्षात ठेवा. ही योजना आम्ही कर्नाटक, तेलंगणा, हिमाचल प्रदेशमध्ये राबवलेली आहे, इथे सुद्धा राबवणार. तीन लाखापर्यंत कर्ज माफ करणार, पंचवीस लाखापर्यंत तुम्हाला आरोग्याचा विमा, चार हजार रुपये तुमच्या बेरोजगाराला, ही सगळ्या योजना घेऊन आपण आलेलो आहोत. त्यामुळं यांची लाडकी बहिणा किती खोटी आहे हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. यांची बहिणा लाडकी नाही, यांची सत्ता लाडकी आहे, त्याकरता ते प्रयत्न करतायत. जे आरोप बहिणांवर बहिणींवर ते करतायत, ज्या पद्धतीचं बहिणींच्या बाबतीतलं त्यांचं वागणं आहे, कोण तो पाशा पटेल काल कशा पद्धतीनं अंगविक्षेप त्यांनी केले, कोण तो एक महाडिक नावाचा खासदार तो ज्या पद्धतीनं महिलांबद्दल बोलला, जे मणिपूरमध्ये घडलं, जे आमच्या पैलवान मुलींबद्दल घडतं, जे बिल्किस बानूच्या करता घडलं, जे बदलापूरला घडलं महिलांच्या बाबतीत, ते लाजीरवाणी आहे आणि ते भाजप त्याला जबाबदार आहे, लक्षात ठेवा. आणि आपल्या सगळ्यांनी आमच्या बहिणींना सांगा, त्यांना बरोबर घ्या आणि प्रचंड मताधिक्यानं आणि बहुमतानं महाविकास आघाडी विजयी करा असं आवाहन मी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब. यानंतर प्रियंका जी एक आंधी है, देश की इंदिरा गांधी है, प्रियंका जी गांधी यांना मी विनंती करतो की आपण मनोगत व्यक्त करावं.